तर नरकासूर कोण ते वेगळं सांगण्याची गरज नाही. तो वध, त्याचा वध करण्यासाठी आपण शिवसेनेत आलेला आहात. आता हा प्रवाह सुरू झालेला आहे. आजपर्यंत जे मतं चोरी करून तिकडे बसले त्यांना असं वाटलं होतं की त्यांची चोरी कोण पकडू शकणार नाही, पण चोरी चोरा सकट आपण पकडलेली आहे. आणि आता या चोरांना हद्दपार करण्यासाठी काही आपण जे म्हणालात की सर्व मराठी माणसं आणि त्या मराठी माणसांबरोबरच जे अमराठी आहेत ते सुद्धा एकत्र आलेले आहेत आणि येत आहेत, कारण कोणालाच हुकुमशाही नकोय. आपला महाराष्ट्र म्हणजे काय आहे, महाराष्ट्र नेहमी लढणार आहे. आज तुम्ही सगळेजण शिवसेनेत आलात, मला सर्व चॅनलच्या समोर तुम्हाला प्रश्न विचारतोय, तुम्हाला काही खोके बिके काही मिळाले का? काही धाक दपटशा, तुमच्या मागे कोणती एजन्सी? काही नाही. कारण शेवटी लालूच दाखवून घेतलेली माणसं आणि घाबरून जे पक्षांतर करतात ती नेबळट माणसं, याच्यापेक्षा हे कट्टर निष्ठावंत जे एका हेतूने आणि उद्दिष्टाने शिवसेनेमध्ये येत आहेत. मी भारतीय जनता पक्षातल्या सर्वच कार्यकर्त्यांना आज एक विनंती करतोय की आपण काय करत आहात आणि कोणतं विष पोसत आहात याच्याकडे एकदा नीट डोळे उघडून बघा आणि इतिहासामध्ये आपण या पापाचे धनी म्हणून आपली नोंद होऊ देऊ नका, हीच त्यांना मी दिवाळीच्या निमित्ताने शुभेच्छा आणि एक नम्र विनंती करतोय. बाकी जास्त काही आता मी भाषण करण्याची आवश्यकता नाही. तसं नाशिकमध्ये एकदा येऊन गेलोय मी, नाशिकमध्ये पुन्हा येईन, पण पुन्हा येईन, पण पुन्हा येईन तेव्हा मला एक, मी नाशिकमध्ये पुन्हा येईन त्यावेळेला तुमच्याकडनं एक वचन पाहिजे की मी येईन तो भगवा फडकवूनच येईन आणि तो भगवा फडकवण्यासाठी आई जगदंबा आपल्याला निरोगी उदंड दीर्घ आयु आरोग्य देवो हीच प्रार्थना करतो. सगळ्यांचं स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवबंधन ज्यांचा राहिले त्यांनी बाजूला, बाकी गर्दी करू नका. सत्यम आणि हर्षल पटकन या, बाकीच्यांनी गर्दी नका करू.
आता नाशिकच्या सर्व महिला, सर्व सन्माननीय महिला पदाधिकाऱ्यांना शिवबंधन आदरणीय जे पक्षप्रमुख आवडते लाडके असे पक्षप्रमुख शिवबंधन बांधतायत. ज्यांचं झालं त्यांनी मागे जा. हर्षल सत्यम यांनी युवा सेनेत प्रवेश केलेला आहे. तुम्ही पटकन शिवबंधन बांधा, गर्दी करू नका. कृपया गर्दी करू नका, बांधू द्या, बांधू.
म्हणजे चरणाशी.
ताई मध्ये जा, ज्यांचं झालं त्यांनी मध्ये जा, गर्दी करू नका.
उद्धव साहेब, दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
नाना साहेबांना एक मिनिट इकडे बघा, फोटो काढतो ना साहेब, एकच मिनिट, फोटो काढायचा, फोटो काढा एक मिनिट.
गर्दी करू नका. धन्यवाद.
चला चला चला, ऑफिसला चला, जेवायची वेळ झाली.